श्रीपादराजम राजम शरण प्रपद अध्याय तेरावा आनंद शर्मा यांचा वृत्तांत शंकर भट्ट म्हणाले मी सुब्बैया श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती घेऊन कुरवपुराच्या दिशेनं प्रयाण सुरू केलं रात्रीच्या वेळी एका गावात आलो माधुकरीसाठी कोणाच्या घरी जावं याच विचारत होतो त्याच मार्गावरील एका घरासमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत असताना दिसलं त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून कारुण्य ओसंडून वाहत होता त्यांनी मला आदरानं घरात बोलावलं आणि जेवणास वाढलं पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले मला आनंद शर्मा असं म्हणतात मी गायत्री मंत्राचं अनुष्ठान करतो थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली एक दत्तभक्त येणार आहे त्याला पोटभर जेव घाल दत्त प्रभूंचं दर्शन घेतल्याचं फळ तुला लाभेल तिनं सांगितल्याप्रमाणे आपलं दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो यावर मी म्हणालो मी दत्तभक्तच दत्त आहे सध्या दत्तप्रभू भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभ या नावा आहेत ते ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवपूरला माझं नाव शंकर भट्ट आहे मी कर्नाटकी ब्राह्मण आहे कणव मुनी आश्रम कथा माझं बोलणं ऐकून आनंद शर्मा हसले आणि म्हणाले आमच्या वडिलांनी माझी मुंज केली होती तेव्हा एक अवधूत आले होते आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली गायत्री मंत्रानुष्ठानाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या पेंचलकोन भागातील श्री नृसिंहाचं दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला माझे वडील मला पेंचलकोनला घेऊन गेले तेथील नृसिंहाचं दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले तेही ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होत मला भीती वाटली आणि भूकही लागली होती कोणी एका अनोळखी गृहस्थानं मला जेवण आणून दिलं तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तिथे तो अंतर्धान पावला त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसले होते होते त्यांचे डोळे लाल एकशे एक ऋषी एक त्यांची सेवा करत होते ते वृद्ध तपस्वी स्वतः कणव मुनी होते ती त्यांची तपोभूमी असून सेवा करणारे त्यांचे ते शिष्य होते ते युवक दिसत असले तरी हजारो वर्षांचं त्यांचं वय आहे अवधूत रूपातील श्री दत्तप्रभूंचं दर्शन घडल्यामुळे ते येऊ शकले होते मला संभ्रम पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडून एक शब्दही निघेना शरीर कापू लागलं तेवढ्यात कण्व महर्षी म्हणाले सध्या दत्तप्रभू पिठिकापुरमला श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आहेत आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असं त्यांना कळवा तुला लवकरच श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांचं दर्शन होऊ दे असा आशीर्वाद देऊन त्यांनी माझ्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला मी क्षणभरात वडिलांजवळ वड़ा आलो त्यांची समाधी उतरली होती त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो मला कण्व महर्षींच्या आश्रमात आलेला हा अनुभव श्री दत्त प्रभूंचा नवा अवतार पिठिकापुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितलं नाही राजा महेंद्री जवळील पट्टसाचला पुण्यक्षेत्र काळ चालला होता कण्व महर्षींच्या आशीर्वादाने मला ध्यानात पादुकांचं दर्शन होत असे एकदा आमच्या घरी काही नातेवाईक आले त्यांना पुण्य नदीत स्नान करून पुण्य दर्शन घेण्याची इच्छा होती त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्यांच्याबरोबर येण्याचा आग्रह केला तो त्यांनी मान्य केला आणि मला सुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतलं राजमहेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावरील एक महापुण्य क्षेत्र आहे राजमहेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते तर काही पूर्व दिशेस असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करत होते राजमहेंद्रीपासून थोडं दूर असलेलं पट्टसाचला हे पुण्यक्षेत्र गोदावरीच्या मध्यावर आहे महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पट्ट या क्षेत्री येत तर काही ऋषी राजमहेंद्रीतील कोटिलिंग क्षेत्रात स्वस्ती स्वस्तिवाचन करीत हे ऋषी परस्पर मध्यभागातून पूर्वेकडे येत पश्चिम उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगड येदुरुलपल्ली या गावी जमत असत येदुरुलपल्ली ग्रामास अगदी जवळ असणाऱ्या मुनिकुडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करेल माझ्या भाग्यानं माझ्या वडिलांबरोबर मी मुनिकुडली ग्रामाचं दर्शन घेऊ शकलो ही शेवटी श्री दत्त प्रभूंचीच लिला कलियुगात श्री दत्तात्रेयांचं प्रथम अवतरण श्रीपाद श्रीवल्लभ तिथे जमलेले ऋषीगण अत्यंत गहन असणारा वेदांत योगशास्त्र ज्योतिषशास्त्र यावर चर्चा करत होते या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठानं श्रीपाद श्रीवल्लभ पीठिकापुरम अवतरित होऊन कलियुगातील पूर्ण प्रथम दत्तावतार आहेत घोषित करत होते भौतिक स्वरूपात त्यांचं दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या हृदयामध्ये दर्शन करत होते हा अवतार अत्यंत शांतमय असून अवतारसा परिपूर्ण आहे असं ते म्हणाले माझे वडील मला पिठिकापुरमला घेऊन गेले आमच्या बरोबर आलेले पंडित वृंद पादगया तीर्थास स्नान करून कुकुटेश्वर मंदिरामधील विविध देवतांचं दर्शन घेऊन पूजा करून वेदांचं पठण करून श्री बापनाचार्यलूंच्या घरी जाण्यास निघाले श्री बापनार्युलू श्री अप्पळ राज शर्मा त्या पंडित वृंदांबरोबर वेद स्वस्ती वाचन करून आम्हाला भेटले ते दृश्य अत्यंत मनोहारी होत असं दिव्य भव्य दृश्य पहावयास मिळणं हे सुद्धा पूर्वजन्माचं सुकृतच श्रीपाद प्रभूंचं दिव्य मंगल स्वरूप वर्णन आम सर्वांसाठी श्री बापनार्युल्लूंच्या घरी मेजवानीचा थाट केला होता त्यावेळी श्रीपादांचं वय पाच वर्षाहून कमीच होतं लहान वयाचा तो दिव्य शिशू अत्यंत तेजोवंत वर्चस्वी सुंदर अजानुबाहू नेत्रद्वयात अनंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता ज्याचं वर्णन करता वेद थकले तेथे माझ्यासारख्या पामराची काय कथा का मी त्यांच्या श्रीचरणांना स्पर्श करून नमस्कार केला तेव्हा त्यांनी आपला अभयहस्त माझ्या शिरावर ठेवला जन्मजन्मांतरापासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे पुढच्या जन्मी व्यंकटय्या या नावानं अवधूत होऊन निरताग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पाडण्याचं शमन करण्यास समर्थ होशील असा श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला मी म्हणालो श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय आहेत गायत्री मंत्राच्या साधनेतील रहस्य उलगडून दाखवण्याची कृपा करावी श्रीपाद प्रभूंकडून गायत्री मंत्र सर्वाक्षर महिमा आनंद शर्मा म्हणाले गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे तिच्याशी संबंध स्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते तिच्या योगानं भौतिक मानसिक तसंच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते आपल्या शरीरात असंख्य नाड्यांचं जाळं पसरलं आहे यातील काही नाड्या जुळल्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात जपयोगात श्रद्धा निष्ठा असलेल्या साधकांच्या मंत्रोच्चारानं या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होतो भू या अक्षराच्या उच्चारानं उजव्या डोळ्यावरील चार बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो भुव हा या उच्चारणानं मानवाच्या भ्रुकुटीच्यावरील तीन अंगुलींचा भाग प्रभावित होतो स्वहा या अक्षराच्या उच्चारानं डाव्या डोळ्यावरील कपाळाचा चार अंगुली इतका भाग जागृत होतो तत् या उच्चारानं आज्ञाचक्रामध्ये असलेली तापी ग्रंथीतील सुप्त असलेली साफल्य शक्ती जागृत होते स या उच्चारानं डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्त रूपानं असलेली पराक्रम शक्ती प्रभावित होते उच्चारण केलं असता डाव्या डोळ्यांमधील विश्व ग्रंथीमध्ये स्थित असलेली पालन शक्ती जागृत होते तु या अक्षराच्या उच्चारणानं डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथीतील मंगळकर शक्ती प्रभावित होते रव या अक्षराच्या उच्चाराने उजव्या कानात स्थित असलेल्या वरदा ग्रंथीतील योग नावाची शक्ती सिद्ध होते रे चा उच्चार केला असता नासिकेच्या मुळाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथीतील प्रेमशक्तीची जागृती होते ऋणीच्या उच्चाराने जागृत होते यम या अक्षराच्या उच्चाराने आपल्या खालच्या ओठावर असलेल्या ज्ञान ग्रंथीतील तेज शक्तीची सिद्धी होते भ या अक्षर समुदायाच्या उच्चारणानं कंठात असलेल्या भग ग्रंथीतील रक्षणाशक्ती जागृत होते ऋगोचा उच्चार केला असता कंठकुपात स्थित असलेल्या गोमती नावाच्या ग्रंथीतील बुद्धी शक्तीची सिद्धी होते दे या उच्चारानं डाव्या छातीच्या वरच्या भागात असलेल्या देविका ग्रंथीतील दमनशक्ती प्रभावित होते व चा उच्चार उजव्या छातीतील वरील भागात असलेल्या वराही ग्रंथीतील निष्ठाशक्तीची सिद्धी करतो स्य याच्या उच्चारणानं पोटाच्या वरील बाजूस ज्या ठिकाणी बरगड्या जुळतात इथे ग्रंथी असते या ग्रंथीतील धारणाशक्ती प्रभावित होते यकृतात असलेल्या ग्रंथीतील प्राणशक्ती सिद्ध होते म या अक्षराच्या उच्चारानं आपल्या प्लिहामध्ये असलेल्या मर्यादा ग्रंथीतील संयम शक्तीची जागृती होते हिच्या उच्चारानं नाभीतील स्फुट ग्रंथीतील तपोशक्ती सिद्ध होते धी या अक्षराच्या उच्चारणानं पाठीच्या कण्याच्या खालील भागात असलेल्या मेघा ग्रंथीतील दूरदर्शिता शक्तीची सिद्धी होते योच्या उच्चारणानं डाव्या भुजेत स्थित असलेल्या योगमाया ग्रंथीतील अंतर्निहित शक्ती जागृत होते योच्या उच्चारणानं उजव्या भुजेमध्ये स्थित असलेल्या योगिनी ग्रंथीतील उत्पादन शक्ती जागृत होते या अक्षराच्या उच्चारणानं उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या धारणी ग्रंथीतील सरसता शक्तीची सिद्धी होते प्र या अक्षराच्या उच्चारणानं डाव्या कोपऱ्यात असलेल्या प्रभव ग्रंथीतील आदर्श नावाच्या शक्तीची जागृती होते चो या अक्षराच्या उच्चारणानं उजव्या मनगटात स्थित असलेल्या उष्मा ग्रंथीतील साहस शक्तीची सिद्धी होते द या अक्षराच्या उच्चारणानं उजव्या तळहातावर असलेल्या दृश्य नावाच्या ग्रंथीतील विवेकशक्तीची जागृती होते यात या अक्षरद्वयांच्या उच्चारणानं डाव्या हातावरील निरंजन ग्रंथीतील सेवा शक्ती सिद्ध होते अशा प्रकारे गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांचा चोवीस ग्रंथी आणि त्याच्या चोवीस प्रकारच्या शक्ती यांच्याशी निकटचा संबंध आहे नऊ ही संख्या न बदलणारी असून ब्रह्मतवाची सूचक आहे आठ ही संख्या माया तत्वाला सूचित करणारी आहे दो चपाती देवलक्ष्मी या वाक्याचं विवरण श्री प्रभू त्यांना आवडणाऱ्या घरातून दोन पोळ्या म्हणजे चपात्यांचा स्वीकार करीत असत ते दो चपाती देवलक्ष्मी असं म्हणण्याऐवजी दो चौपाती देवलक्ष्मी असं म्हणत दो म्हणजे दोन ही संख्या चौ म्हणजे चार पतिदेव या शब्दात जगत प्रभू असलेल्या परमेश्वराची नऊ ही संख्या सूचित होते लक्ष्मी शब्द माया स्वरूप असलेल्या आठ या संख्येची सूचना देतो म्हणून दोन चार नऊ आठ ही संख्या अद्भुत मानली जाते तेच गायत्री स्वरूप आहे परमात्मा स्वरूप आहे बरा शक्ती सुद्धा तेच आहे हे सुचवण्यासाठी या संख्या श्रीपाद प्रभू या पद्धतीनं जोडत असत तेव्हा मी म्हणालो महाराज मला गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांबद्दल तुम्ही सांगितलं थोडंसं समजलं नऊ ही संख्या परमात्म स्वरूप म्हणता आणि आठ ही संख्या माया स्वरूपाची म्हणता ते मला तेवढंच समजलं नाही नवम संख्या विवरण आनंद शर्मा म्हणाले अरे शंकर भट्टा परमात्मा विश्वातीत आहे तो कोणत्याही परिवर्तनानं बाधित होत नाही नऊ ही संख्या विचित्र आहे एकानं भागल्यास नऊच येतात नऊला दोनानं गुणल्यास आठ येतात एक आणि बेरीज नऊच येते नऊला तिनानं तीनान गुणल्यास सत्तावीस ही संख्या येते दोन आणि सातची बेरीज नऊच येते या प्रकारे कितीही संख्येनं गुणलं आणि येणाऱ्या संख्येचे आकडे एकत्र केल्यास नऊ हीच संख्या येते त्यामुळे नऊ ही संख्या ब्रह्मतत्व सुचवते गायत्री मंत्राचं विवरण गायत्री मंत्र हा कल्पतरूप्रमाणे आहे यातील ओंकार भूमीतून वर येणारा कोंब मानला जातो भगवंत आहे याचं ज्ञान परमेश्वरावरील निष्ठा ओंकाराच्या उच्चारणानं येते हा कोंब तीन शाखांमध्ये हु भुवहा स्वहा याच्या रूपानं वाढतो भू आत्मज्ञान मिळवून देण्यास समर्थ आहे भुवहा जीव शरीर धारण करतो तेव्हा करायचा कर्मयोग सुचवतो स्वह समस्त द्वंद्वाला स्थिरत्व देऊन समाधी स्थिती देण्यास समर्थ करतो भू या शाखेतून तत् तत्सवितु वरेण्यम या उपशाखा उद्भवल्या शरीर धारकाला जीवाचं ज्ञान करून देण्यास तत् उपयोगी आहे शक्तीला समुपार्जन करण्यासाठी सवितू याचं सहकार्य होतं वरेण्यम मानवाला जंतुस्थितीतून दिव्य स्थितीला जाण्यास सहकारी होतो भुवहा या शाखेतून भरगो देवस्य धीमही या तीन उपशाखा उत्पन्न झाल्या आहेत भरगो निर्मलत्व वाढवतो देवतानाच केवळ साध्य असलेली दिव्य दृष्टी मिळवून देतो धीमहीनं सद्गुणांची वृद्धी होते स्वहा यातून धियोमुळे विवेक योनहामुळे संयम प्रचोदयातमुळे समस्त जीवसृष्टीचा सेवाभाव वाढीस लागतो या करता गायत्री कल्पवृक्षाच्या तीन शाखा आहेत प्रत्येक शाखे तीन तीन उपशाखा हे समजलं ना म्हणून दोन चार नऊ आठ हे श्रीपादांचे सूचना करणारी संख्या आहे यातील नऊ या संख्येचं विवरण तुला सांगितलं अष्टम म्हणजे आठ संख्येचं विवरण आठ ही संख्या माया स्वरूप आहे हे अनघा माता तत्व आहे आठासनं गुणलं असता आठच येतात दोन गुणल्यास सोळा येतात यातील एक आणि सहा मिसळल्यास सात येतात हे आठ पेक्षा कमी आहे आठाला तीन न गुणल्यास चोवीस ही संख्या येते यातील दोन आणि ची बेरीज केल्यास सहा येतात हे सातापेक्षा कमी आहे याप्रमाणे सृष्टीतील समस्त जीवराशी मधील शक्ती हरण सामर्थ्य जगन मातेत आहे कोणी कितीही मोठा असला तरी त्याला लहान करून दाखवण्याची शक्ती मायेत आहे श्रीपाद श्रीवल्लभ गायत्री माता स्वरूप आहेत ते अनघा देवी समवेत श्री दत्त आहेत इच्छा पूर्ण होतात गायत्री मातेमध्ये हंसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते मध्यान काळात गरुडारूढ असलेली वैष्णवी शक्ती असते आणि सायंकाळी वृषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते गायत्री मंत्राची अधिष्ठात्री देवता सविता आहे त्रेता युगात श्री पिठिकापुरात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन केल्याचं फळस्वरूप श्रीपाद श्री, श्री वल्लभांचा अवतार झाला सविता देवता प्रात असते रात्री अथर्व रूपात असते आपल्या डोळ्याला दिसणारा सूर्य केवळ एक प्रतीक रूप आहे योगी जेव्हा महाउन्नत स्थितीला पोचतात तेव्हा त्रिकोणाकार असलेल्या महाजाज्वल्यमान प्रकाशमान ब्रह्मयोनीचं दर्शन घेऊ शकतात यातूनच कोट्यान कोटी ब्रह्मांड प्रतिक्षणाला उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणी संरक्षण होत असत प्रतिक्षणाला विध्वंस होत असतो असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टी स्थिती लय घडवणाऱ्या शक्तीचं सावित्री हे नाव आहे असं असलं तरी गायत्री आणि सावित्री या अभिन्न आहेत जीवाची अध्यात्मिक उन्नती गायत्री मातेच्या अनुग्रहानं होते इह लोकातील सर्व सुखोपभोगांचा अनुभव घेण्यासाठी परलोकातील विमुक्त स्थितीतील दिव्यानंदाचा अनुभव घेण्यासाठी दोहीमध्ये समन्वय होणं आवश्यक आहे श्रीपादांच्या चरणाश्रितांना परलोक दोन्हीचा लाभ होतो इतर देवता आणि श्री दत्तात्रेयाच्या आराधनेतील फरक हाच आहे मला आनंद शर्मा महोदयांनी दिलेला सल्ला किती अपूर्व होता तेव्हा मी म्हणालो महाराज तुम्ही किती धन्य आहात श्रीपाद प्रभू जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरुहून संन्यास दीक्षा प्रदान कराल त्या जन्मात आपण श्रीकृष्ण सरस्वती या नावानं संन्यास धर्माचं आचरण करीत असणार यावर आनंद शर्मा म्हणाले भगवंताचा अवतारच भक्तांसाठी असतो ते मानव रूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचारसंपन्न जीवनानं सर्व मानवांना शिकवण देतात ते स्वतः सर्वज्ञ असले तरी सुद्धा गुरुचा स्वीकार करून समाजाला गुरुच्या आवश्यकतेचं महत्व आपल्या कृतीने समजावून देतात अवतारी पुरुषाचं गुरु होण्याची क्षमता लाभते अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या वंशात पूर्वीच्या ऐंशी पिढ्यांनी पुण्य संचय केलेला असतो तसंच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परम पवित्र पुण्यवान असावा लागतो बापनाचार्यू आणि सायणाचार्य यांच्या वंशाचे अनेक पिढ्यांपासून संबंध होते मल्ला तिच्या घरी मुलगी झाली तर वाजपेय याजुलूंच्या घरी मुलगी झाल्यास मल्लादींची सून होणार गमतीनं म्हणत अस बापनार्यांची मुलगी सकल सौभाग्यवती सुमती वाजपेय याजुलूंच्या घरी दिली नाही तिचा विवाह विधिलिखित अगोचर असलेल्या दिव्य घंटीकोटा अप्पळ राजू शर्मा यांच्याबरोबर झाला साक्षात दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या मातेचा रक्त संबंध असलेल्या वाजपेय याजुलूंचा उद्धार केला माधवाचार्यानं श्रीपाद प्रभूंबद्दल अतिवात्सल्य भाव होता हेच पुढे विद्यारण्य महर्षी झाले त्यांचे शिष्य मलयानंद त्यांचे शिष्य देवतीर्थ त्यांचे शिष्य यादवेंद्र सरस्वती आणि यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य श्रीकृष्ण सरस्वती विद्यारण्य महर्षी आणि कृष्ण सरस्वती यांच्यामध्ये गुरु शिष्याच्या तीन पिढ्या होतील श्री विद्यारण्य हेच कृष्ण सरस्वतीच्या रुपानं अवतरित होतील आणि ते श्रीपादांच्या नंतरच्या अवतारातील गुरुपद आहे श्रीपाद नित्य सत्यवचन बोलत त्यांनी उच्चारलेलं प्रत्येक वाक्य सत्य होत असे एकदा सुमती महाराणी श्रीपादांना स्नान घालत होते तेवढ्यात व्यंकटप्पया श्रेष्ठी तिथं आले त्यांना पाहून श्रीपाद म्हणाले आपलं गोत्र मार्कंडेय का हे ऐकून उत्तर न देता श्रीपादांचं गोड बोलणं ऐकून ते हसले वास्तविक पाहता श्रीपादांचं गोत्र भारद्वाज होत श्रीपादांना वाटलं व्यंकटप्पा या श्रेष्ठी सुद्धा आपले गोत्र जे आहेत स्नानानंतर सुमती देवीनी गुंडीतील पाणी ओवाळून टाकलं आणि मार्कंडेयासारखा आयुष्यमान हो असा आशीर्वाद दिला मार्कंडेयाला सोळा वर्षांचं आयुष्य होतं पुढे शिवाच्या आशीर्वादाने तो चिरंजीव झाला श्रीपाद प्रभू सोळा वर्षेपर्यंतच आई वडिलांजवळ राहणार हे वर्म गर्भितपणे सुचवलं होतं सोळा वर्षांनंतर मार्कंडे यांनी गृहत्याग केला होता आणि ते चिरंजीव झाले श्रीपाद प्रभू सुद्धा सोळा वर्ष आई वडिलांकडे राहिले आणि नंतर जगद्गुरू झाले नंतर यथाकाली गुप्त झाले त्यांच्या शरीराला चिरंजीवित्व लाभलं आपण ज्या स्वरूपात श्रीपादांना पाहतो त्याच स्वरूपात अत्री अनसुयेच्या कुमाराच्या रूपात ते अवतरले होते असं त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा सांगितलं होतं श्रीपादांची विविध रूप श्रीपाद प्रभू त्यांच्या योगशक्तीला बहिर्मुख बहिरमुख करून स्त्री रूपात दर्शन देत असत तसंच त्यांच्या योगशक्तीचं दर्शन सुद्धा हे किती अपूर्व होत कुंडलिनी शक्ती अशी बहिर्मुख केवळ दत्तात्रय भगवानच करू शकत सोळा वर्षाच्या वयाचे असतानाचे नव यौवन दंपती रूप श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या माता पिता नरसिंह वर्मा -पत्नी, राजमांबा, या आपल्या अद्भुत लीला शक्तीचं स्वरूप दाखवलं श्रीपादांच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विवाह करावा अशी त्यांच्या माता पित्यांची फार इच्छा होती परंतु त्यांची निराशाच झाली श्रीपादांनी सुमती मातेस अवधूत रूपा दर्शन दिलं होतं तेव्हा सांगितलं होतं माते तुझा मुलगा सोळा वर्षाचा होईपर्यंत तुझ्याजवळ राहील त्याच्या विवाहाचा संकल्प केला तर तो ऐकणार नाही गृह करून निघून जाईल त्यासाठी त्या त्याच्या मनाप्रमाणे वागावं श्री अनघा दत्त हे आदि दाम्पत्य वल्लभांच्या रूपात नृसिंह सरस्वतींच्या रूपात स्वामी समर्थांच्या रूपात अर्धनारीश्वर होऊन राहतील मंडल काल अर्चना आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचं पारायण केल्यानं मिळणारं फळ श्रीपादांचा गणेश चतुर्थीच अवतार झाला हे विशेष आहे लाभ हा गणेशाचा पुत्र एका युगात लाभाद महर्षी या नावानं नावाजला होता तोच श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला श्री वास्तवी माता या भूमीवर भास्कराचार्य या नावानं अवतरल्या लाभ श्रीपाद श्रीवल्लभाच्या अवतारकालात त्यांचे आजोबांच्या स्वरूपात जन्मास आले होते आपल्या तत्वामध्ये विघ्न विनाशक तत्व स्थिर करून श्रीपाद प्रभू अवतरले ते अवतरले तेव्हा चित्रा नक्षत्र होत त्या नक्षत्रापासून सत्तावीसावं नक्षत्र म्हणजे हस्त नक्षत्र असताना ते कुरवपुरात अदृश्य झाले जन्मपत्रिकेप्रमाणे सत्तावीस नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारं अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात एका मंडलामध्ये श्रद्धा श्रीपादांचं अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचं पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते मन बुद्धी चित्त आणि अहंकार हे एका एका दिशेनं आपली स्पंदनं आणि प्रकंपन सोडित असतात त्यांचे प्रकंपन वेगवेगळ्या चाळीस दिशांमध्ये प्रसरण पावतात या चाळीस दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंनी वळवलं तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात या चाळीस दिशांमधून होणारं प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवलं तर ते श्रीपादांच्या स्पंदनामध्ये रुपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अरे शंकर भट्टा तू श्रीपाद प्रभूंचं चरित्र लेखन करशील असं अंतःदृष्टीनं कळलं आहे लोकांमध्ये व्यवहारात असलेल्या पारायण ग्रंथात लेखकांची वंशावळी केवळ मनात नसताना रचली गेलेली स्तोत्र वगैरे असतात तू लिहिलेल्या प्रभूचरित्रामध्ये तुझ्या वंशावळीची आवश्यकता नाही प्रभूंचं ध्यान करून तुझ्या श्रीपादांना समोर आणून सर्वांना सुलभतेनं समजेल अशा रीतीनं रचना करशील तेव्हा श्रीपादांचं चैतन्य तुझ्या लेखणीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल या प्रकारे स्फूर्तींनी लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध असण्याची आवश्यकता नाही काही महाभक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र प्रार्थना स्फुरतील भक्त जी पद म्हणतील त्या, त्या पदामध्ये परमेश्वरानं संतुष्ट होऊन वर दिलेला असल्यानं त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असते त्या पदांमध्ये असलेल्या स्तोत्रांचं आपण पठण केल्यास आपलं चैतन्य तत्काळ भगवान चैतन्याशी सामिप्य पावत परमेश्वर भावप्रिय आहे भाष्यप्रिय नाही भावना म्हणजे शाश्वत भक्ती श्रीपाद प्रभूंचे मल्लादी व्यंकटप्पैया श्रेष्ठी आणि वत्सवाई या तीन कुटुंबाशी अत्यंत सख्य होत एका सणाच्या निमित्तानं वेंकटप्पा श्रेष्ठीनी अप्पळ राजू दांपत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केलं होतं त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते त्याला तसंच कारण होतं पिठिकापुरमधील एका सुप्रसिद्ध ज्योतिषानं श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ दिवस त्यांचं ज्योतिष आतापर्यंत कधी खोटं ठरलं नव्हतं हेच कारण होता। त्या ज्योतिषानं अशी प्रतिज्ञा केली होती की त्यांची भविष्यवाणी खोटी ठरल्यास तो मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पळ राजू शर्मा यांनी कालाग्निशमनाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठीना आणून दिला थोड्याच वेळात सुमती महाराणी भरझरी वस्त्र परिधान करून श्रीपादास येऊन श्रेष्ठींकडे आली तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्यानं ते मोठ्यानं आई असं ओरडू लागले सुमती त्यांच्याकडे धावतच गेली त्या दिव्य मंगल स्वरूपातल्या साध्वीनं आपल्या दिव्य श्रीहस्तानं श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला त्याचवेळी श्रीपाद जा असं जोरात ओरडले श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता त्यानं तडफडून काही क्षणातच आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले ही बातमी कळताच ज्योतिषी धावतच घरी आला आपली भविष्यवाणी चुकल्याची त्याला खंत वाटली श्रीपा त्या ज्योतिषास म्हणाले तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केलायस परंतु सर्व ज्योतींची ज्योती मी असताना श्रेष्ठीनं मृत्यूभेत असलं तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही तुला पश्चाताप झाला हेच पुरे तुझे वडील जिवंत असताना त्यांनी श्रेष्ठींकडून कर्ज घेतलं होतं ते परत न करता खोटचं गायत्रीची शपथ घेऊन सांगितलं की त्यांनी ते परत केलंय या पापामुळे त्यांना श्रेष्ठींच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला हीन योनीत असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला श्रेष्ठींच्या अपमृत्यूचं कर्मफल बैलाकडे वळवलं तू या बैलाचा दाह संस्कार करून अन्नदान कर तुझ्या वडिलांचं वाईट कर्मफल नष्ट होऊन उत्तम गती प्राप्त होईल श्रीपादांच्या सांगण्यानुसार त्या ज्योतिषानं केलं श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राण रक्षण करू शकतात श्रीपाद योग संपन्न अवतार आहेत त्यांना काहीच असाध्य नाही उच्छ्वास निश्वसाच्या गतीचं विच्छेदन केल्यानं मुक्ती प्राप्त करून घेणं सोपं आहे क्रियायोगी ज्यांची प्राणशक्ती आज्ञा विशुद्ध अनाहत मणिपूर स्वाधिष्ठान मूलाधार चक्रात फिरवून वरून खाली खालून वर परिभ्रमण करतात एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षामध्ये साधारण होणाऱ्या आध्यात्मिक विकासाएवढा असतो रात्र दिवसाच्या एक तृतीयांश वेळात एक हजार क्रिया झाल्या तर केवळ तीन वर्षात सहजतेनं प्रकृतीद्वारा दहा लाख वर्षात होणारा परिणाम दिसून येतो आनंद शर्मांच्या चांगल्या गोष्टी ऐकून मला खूप माहिती मिळाली मी सकाळचा अन्हे काटवून श्री आनंद शर्मांचा निरोप घेऊन श्रीपाद श्री, श्री वल्लभांच्या दर्शनासाठी कुरवपूरकडे निघालो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती व्यवसाय वृद्धी पशुवृद्धी